नमस्कार शेतकरी मित्रांनो, Lokshivarच्या या नवीन भागामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि तुम्ही ज्या पद्धतीनं आमच्या व्हिडिओला लाईक करताय, शेअर करताय, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभार. जो आपला मागचा व्हिडिओ होता ज्याच्यामध्ये आपण कीटकनाशकांच्याबद्दल चर्चा केली होती आणि कशा पद्धतीनं आपल्याला कमी खर्चामध्ये जास्त परिणामकारक कीटकनाशकांचा वापर करता येईल ह्याच्यावर आपण बोललो होतो. त्या व्हिडिओला जो तुम्ही प्रतिसाद दिला आणि जे तुमचे कमेंट आले त्याबद्दल तुमचे धन्यवाद. पण त्यातनं एक गोष्ट आम्हाला कळाली की शेतकऱ्यांना आता जे कपाशीच्या वरती स्प्रे घ्यायचे त्याच्याबद्दल फार जास्त आमच्याकडे प्रश्न आले आणि म्हणूनच जो आजचा व्हिडिओ आहे तो आम्ही कपाशीमध्ये जे आपल्याला कीट नियोजन करायचं आहे किंवा जे फर्टिलायझर मॅनेजमेंट करायचं आहे त्याच्यावर चर्चा करणार आहोत. मला माहिती आहे कपाशी आता बऱ्यापैकी मोठी झाली, काही ठिकाणी
हो, फुलोरा अवस्था असेल, काही ठिकाणी पाते असतील, बरोबर.
पाते लागलेत, फुलोरा लागलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला इथून पुढचे जे स्प्रे आहेत ते काय घ्यायचे त्याच्यावर चर्चा करण्यात.
हां,
आणि तेजस आहे आपल्याबरोबर आज.
हो,
तेजस, काय काय म्हणणं आहे तुझं?
जसं तुम्ही सांगितलं की कपाशीची अवस्था आता 3 टप्प्यात आहे. कारण यावर्षी काय झालं की सुरुवातीला लवकर जो मान्सून पूर्वीचा पाऊस झाला तो चांगला झाल्यामुळे काहींच्या पेरण्या झाल्या आणि आपला तसंही पाहिलं तर खानदेशचा भाग आहे तिथं पेरण्या थोड्याशा लवकर होतात, त्या झाल्या.
बरोबर
त्यानंतर मराठवाड्याच्या काही ठिकाणी पेरण्या झाल्या, पण विदर्भात पाऊस खूप उशिरा झाल्यामुळे विदर्भातल्या ज्या पेरण्या आहेत त्या नंतर झाल्या आणि एकंदर कपाशीचं क्षेत्रही कमी झाले तसं पाहिलं तर.
बरोबर बरोबर
परंतु कपाशीला येणाऱ्या ज्या समस्या आहेत, तर एक तर आपण सोयाबीन पिकाविषयी अशीच चर्चा केली होती. त्याच्यानंतर गेल्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की प्रत्येक कीटकनाशक आपण कसं प्रभावीपणे वापरू शकतो आणि त्याच्यातून एका कीटकनाशकापासून असंख्य फायदे कसे घेऊ शकतो.
बरोबर बरोबर
मग त्यात ज्या शेतकऱ्यांच्या समस्या होत्या की कपाशीच्या बाबतीत, मग कपाशीला मुख्य समस्या यानंतर येण्याची जी शक्यता आहे तर ती म्हणजे मावा किडीची आहे.
बरोबर
जिथं आर्द्रता वाढते तिथं माव्याची समस्या वाढते.
बरोबर
पाते लागण्यापूर्वी आपल्याला मावा किडीची भीती आहे, पाते लागेपर्यंत मावा किडीची भीती आहे.
बरोबर
ती भीती अशासाठी आहे का जमिनीमध्ये पाऊस पाणी चांगला झाला, आर्द्रता वाढली आणि थोडंसं थंड वातावरण झालं की मावा किडीला चालना मिळते आणि तिथं मावा कीड मोठ्या प्रमाणात राहते.
बरोबर.
आणि मागच्या व्हिडिओत आपण बोललो होतो की मावा किडीसाठी तुम्ही बाजारात किती पण महागडे मॉलिक्युल वापरा, तुम्हाला फारसा परिणाम जाणवणार नाही. तिथं तुम्हाला फ्लोनिकॅमाइड किंवा Ulala हा 0.5 ग्रॅम प्रति लिटर अतिशय प्रभावी असा हा मॉलिक्युल आहे. आता याच परिस्थितीमध्ये जर आपल्याला पाते लागत असतील किंवा फुलं लागण्याची अवस्था असेल तर मावासोबत आपल्याला थ्रिप्सचाही धोका किंवा भीती पुढे जाऊन येते. आणि थ्रिप्ससाठी आपल्याकडं जे काही तुम्ही ट्रेसर वापरत असाल किंवा थ्रिप्ससाठी तुम्ही लॅम्बडा सायलोथ्रिन वापरत असाल, थ्रिप्ससाठी सगळ्यात स्वस्त आणि सगळ्यात प्रभावी म्हणलं तर प्रोफेनोफॉस तुम्ही वापरत असाल तर याचा वापर करा. पण प्रोफेनोफॉस वापरत असताना तुम्हाला अजून एक फायदा मिळेल की प्रोफेनोफॉसमुळे बोंडअळीला प्रतिबंध होईल.
बरोबर.
कारण बोंडअळीच्या बाबतीत जर थोडंसं बोलायचं झालं का मावा किडा असेल तुम्ही फवारणी करून थांबवू शकता, थ्रिप्स असेल तर आज नाही पण 4 दिवसांनी किंवा 4 नाही तर 8 दिवसांनी तुम्ही थांबवू शकता किंवा तिच्यापासून होणारा जो तोटा आहे तर तो कमीत कमी ठेवू शकता. पण बोंडाळीच्या बाबतीत असं नाही मित्रांनो.
बरोबर.
एकदा का बोंडाळी आली, ती एकदा का फुलामध्ये तिने त्या पाकोळीने अंडे घातले किंवा ती आळी एकदा का आपल्या बोंडामध्ये गेली तर आपलं पूर्ण उत्पादन खराब होण्याची शक्यता असते. आणि हे आपल्या लक्षात कधी येतं, ज्यावेळेस आपण वेचणी करायला जातो त्यावेळेस येते. तर मित्रांनो, त्यामुळे सावधगिरी म्हणून सगळ्यात स्वस्ताचा आणि सगळ्यात सोपा उपाय तर पहिला प्रोफेनोफॉसचा उपयोग करा, जो की पाते लागत असताना. आता पाते लागत असताना का करायचे, तर बोंडाळीचे जे पतंग आहे तर ते कपाशीवर कुठं ना कुठं अंडी घालत असतात आणि सगळ्यात जास्त त्यांना जी काही चांगली जागा आहे तर ती पाते किंवा फुलं आहे आणि त्या फुलामध्ये अंड्याचं रूपांतर होऊन अळी ज्यावेळेस प्रवेश करते, जर तुम्ही प्रोफेनोचा स्प्रे घेतला तर त्याचे 2-3 फायदे असे आहेत.
हं, हं.
फुलकिड्यासाठी प्रोफेनो एकदम चांगलं काम करतं, फुलकिडे येण्याची तीच अवस्था असते.
हं. बरोबर.
फुलकिड्यासाठी साधारण कोरडं हवामान लागतं, आर्द्रता जास्त असेल, सतत पाऊस असेल तर फुलकिडे कमी येतील किंवा एखाद्या दुसऱ्या फवारणीत फुलकिडे निघून जातील.
बरोबर.
पण जर फुलकिड्यांसाठी तुम्ही फवारणी करताय पण पाऊस बिलकुल नसेल, वातावरण एकदम कोरडं असेल तर जेवढं कोरडं वातावरण तेवढं फुलकिड्यांसाठी तुम्हाला दुसरी किंवा तिसरी फवारणी करावी लागेल. आणि प्रोफेनोफॉस हा उपाय मी सांगितला तसा फुलकिड्याला चालेल, बोंडाळीला चालेल, पण सगळ्यात महत्त्वाचं अंडीनाशक म्हणून हे प्रोफेनो काम करतं. त्यामुळे बोंडाळीची जर अंडी असतील आणि हे संपर्कजन्य पद्धतीने तिथं जर पोहोचलं तर ती अंडी पण नष्ट करेल.
हं, हं.
त्यामुळे आपल्याला फुलकिडे आणि थ्रिप्स या दोन्ही, फुलकिडे, थ्रिप्स आणि बोंडाळी या तीन जे काही दोन समस्या आहे त्याच्यावर प्रोफेनोफॉस हा सगळ्यात चांगला उपाय.
हं. बरोबर. जसं तेजसने सांगितलं, लक्षात ठेवा की जी बोंडाळी येते ती आपल्याला दिसते बोंड आल्यावर, पण तिची सुरुवात जी होती ती पाते लागताना होते.
हो, पाते लागतात, बरोबर.
आणि म्हणून अशा ठिकाणी ज्या ठिकाणी आता पाते लागायला सुरुवात झाली तिथं न चुकता आपल्याला प्रोफेनोफॉसचा वापर करायचा, जेणेकरून आपल्याला 3 वेगवेगळ्या किडींपासून संरक्षण मिळेल आणि सगळ्यात महत्त्वाचं जे बोंडअळीपासून लॉंग टर्म संरक्षण आहे त्याचा पाया आता बरोबर भरला जाईल.
हो हो, तर ते भरला जाईल.
पण तेजस, जेव्हा आता आपण पाते लागायच्या पूर्वीची कंडिशन बद्दल चर्चा करतोय, तर त्या स्प्रेमधले एखादं खत किंवा विद्राव्य खताचा वापर करायचा आहे?
हो, हा, आता प्रोफेनोफॉस हा फॉसयुक्त घटक आहे, त्यामुळे तिथं आपल्याला जे काही विद्रव्य खत आहे ते शक्यतो टाळलं पाहिजे.
हं. हं.
पण तिथं आपण चिलेटेड मिक्स मायक्रोन्युट्रिएंट असेल किंवा द्रव स्वरूपातलं मायक्रोन्युट्रिएंट असेल ते वापरू शकतो.
हं. हं. बरोबर.
आणि पाते लागण्यासाठी जे अमिनो ॲसिड असेल किंवा जे आपले प्रोटीन बेस प्रॉडक्ट असतात जिथं आपल्याला फुलांची संख्या किंवा पात्यांची संख्या वाढण्यास मदत होते ते नक्कीच आपण वापरू शकतो.
हं. हं. हं.
मित्रांनो, बोंडाळीची फवारणी करताना दोन गोष्टी लक्षात घ्या. एक तर आपल्या शेतामध्ये आपल्याला पातं दिसायला लागलं की पहिली फवारणी झाली पाहिजे, आणि दुसरी फवारणी आपल्या शेतामध्ये पात्याचं रूपांतर फुलात व्हायला लागलं, आपल्याला कुठंतरी एक त्या प्लॉटमध्ये 5-10 फुलं दिसली की दुसरी फवारणी झाली पाहिजे.
बरोबर. हं.
दुसऱ्या फवारणीमध्ये आपल्याला जो काही आपला लॅम्बडा सायलोथ्रिन आणि क्लोरॅन्ट्रिनिलिप्रोल असा एकत्र घटक येतो, जो बाजारात कोपिगो नावाने किंवा Ampligo नावाने येतो, तर तो फवारला पाहिजे.
हं.
तो फवारल्यामुळे सुद्धा आपल्याला फुलकिड्याला फायदा होईल, कारण त्याच्यात लॅम्बडा आहे आणि तो फवारल्यामुळे क्लोरॅन्ट्रिनिलिप्रोल आणि लॅम्बडा असल्यामुळे आपल्याला बोंडाळीला पण मदत होईल. असे दोन वेळा आपल्याला कमीत कमी बोंडाळीची फवारणी झाल्या पाहिजे.
आणि ज्या शेतकऱ्यांचा कापूस आत्ता पाते लागण्याच्या अवस्थेच्या आधी त्यांनी त्वरित सापळे लावणं महत्त्वाचं.
हं. हं.
हे जर सापळे तुम्ही लावले बोंडाळीचे तर तुम्हाला त्यामध्ये नर पतंग अडकलेले दिसतील.
हं.
नर पतंग किती अडकतंय याच्यावर तुम्हाला अंदाज लावता येईल की आपल्याला बोंडाळीची समस्या किती मोठ्या प्रमाणात आहे किंवा किती प्रादुर्भाव होऊ शकतो आणि त्यानुसार तुम्ही त्याचं नियोजन करू शकता.
हं.
हा एक सापळे लावणे महत्त्वाचा टप्पा आहे असं मला वाटतं.
बरोबर. जसं तेजसने सांगितलं, जे आपल्याला Ampligo वापरायचं आहे त्याचे दोन हे आहेत, ते म्हणजे कॉन्टॅक्ट insecticide सुद्धा आहे आणि आंतरप्रवाही insecticide सुद्धा आहे.
हो, आणि बरोबर,
त्याच्यामुळे फायदा काय होतो आपल्याला, जर समजा एखाद्या कीड तिथं असेल तर ती लॅमडाने मारली जाते आणि जर एखादी समजा आळी जर झाली तर ते पूर्ण जे Ampligo आहे ते झाडाच्या पूर्ण झाडामध्ये पूर्ण ॲब्सॉर्ब होतं आणि त्याच्यामध्ये जे विष तयार होतं, जर एखाद्या आळीनं खायचा प्रयत्न केला तर ती सुद्धा तिथं मारली जाते.
हो, ते तिथं पण ते नष्ट होते. हो,
त्याच्यामुळे जो हा पर्याय आहे, जो म्हणजे पहिली फवारणी जी आपल्याला ती प्रोफेनोफॉसची करायची आहे आणि त्याच्यानंतर जी दुसरी फवारणी आहे ती अँप्लिगोची करायची, जेणेकरून बरोबर
ती अँप्लिगोची करायची. उलट पण करू शकतो, कदाचित पहिली Ampligo करू शकतो, नंतर प्रोफेनो करू शकतो.
दुसरी करू शकतो.
बरोबर.
तर ह्या दोन जर फवारण्या केल्या तर आपल्याला जे बोंडअळीचं नियोजन आहे ते करायला मदत होणार आहे आणि त्याच्यामुळे आपलं जे मोठं होणारं नुकसान आहे ते टाळणार आहे.
हो,
आता ह्या वर्षी असं झालं होतं की जे उन्हाळी पाऊस होते ते लवकर आले होते, त्यामुळे कदाचित त्याची जी लाईफ सायकल आहे ती आधीच ब्रेक झाली एकदा.
ती ब्रेक झाली हा एक दृष्टिकोन आहे.
हां,
पण दुसरा दृष्टिकोन माझा असा आहे की कपाशीचं क्षेत्र घटले, त्यामुळे कदाचित बोंडाळीचा प्रादुर्भाव वाढू शकतो.
घटलंय. येस, वाढू शकतो. बरोबर.
कारण का तर बोंडाळीच्या पतंगाला अंडी घालण्यासाठी कपाशी सोडून दुसऱ्या पिकावर ते अंडच घालत नाही.
दुसरं पीक नाही. बरोबर.
मग ते मकेवर किंवा इतर कोणत्या तुमच्या पिकांवर, सोयाबीनवर अंड घालू शकत नाही, ते फक्त आणि फक्त कपाशी घालतं.
हं.
मग त्याला क्षेत्र कमी, म्हणून आता काही करून त्याला कपाशीचं क्षेत्र शोधून तिथं अंडी घालायची, म्हणून ही दुसरी शक्यता आहे.
हं. बरोबर.
मग त्यापैकी कोणती शक्यता लागू होईल हे सांगणं कठीण आहे.
हां, कठीण आहे.
त्यामुळे आज आपल्याला निर्णय घेणे आणि निर्णय घेत असताना आपला फायदा आहे ना की आपण फुलकिडे कंट्रोलमध्ये आणतोय आणि बोंडाळी आणतोय, तर त्या हिशोबाने आपल्याला ही फवारणी जी कपाशी पात्यामध्ये होती तिला जो आपण Ulala आणि प्रोफेनोसायपरचा घटक बोललो होतो आणि जी फुलोर अवस्थेमध्ये तिथं अँप्लिगोचा घटक बोललो होतो.
बरं. हं. हं.
तर अशा पद्धतीने आपल्याला नियोजन पुढे न्यावं लागेल.
बरोबर. मग तेजस, आता ज्यावेळी आपण ही फवारणी घेणार आहे तर पाते लागायच्या वेळी आपल्याला एखादं जमिनीतून खत द्यायचं आहे का, की जेणेकरून पात्याची संख्या वाढायला मदत होईल किंवा जी झाडाची गरज आहे अन्नद्रव्याची ती पूर्ण होईल?
हो हो हो. आता बऱ्याच शेतकऱ्यांना पातेगळ ही समस्या येते कपाशीमध्ये.
हं, हं.
तर शेतकऱ्यांचं पातेगळ आल्यानंतर सगळ्या शेतकऱ्यांना त्याचं उत्तरही माहिती आहे की ते बाजारामधून प्लॅनोफिक्स किंवा अल्फा नॅप्थॅलिक ॲसिड आणतात आणि फवारणी करतात.
हं. बरोबर. बरं.
तर मित्रांनो, कपाशीला पातेगळ येण्याची जी काही 2-3 कारणं आहेत, तर एक तर ढगाळ वातावरण राहिलं की जमिनीतून जो अन्न घटक मुळाद्वारे मिळतो तोच पिकाला मिळतो, नवीन अन्न निर्मिती कमी होते कारण ढगाळ वातावरण असतं.
बरोबर. हं. बरोबर.
जर ढगाळ वातावरण नसेल तर अन्न निर्मिती चांगली होते.
बरोबर.
आता आपल्या कपाशीची अवस्था काय होते, खाली एखादं दुसरं बोंड लागतं, मधी फुलं असतात आणि वर पाते लागतात.
हं. बरोबर.
मग ते बोंड कपाशी पोसणारे का पाते पोसणारे का फुलं पोसणारे हा निर्णय कपाशीला घ्यायचा असतो.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि तो निर्णय घेत असताना मग कपाशीला सगळ्यात सोपं ड्रॉप करण्यासाठी काय, तर ती पाते, आणि मग ती पाते ड्रॉप करायला चालू करते.
पाते असते.
मग ही अन्न घटकांची पूर्तता करण्यासाठी आत्ताची जी अवस्था आहे, जी तुम्ही आत्ता बोलले की पाते लागत असताना आपल्याला पूर्तता करणं खूप गरजेचं आहे.
बरोबर. बरोबर.
कारण का आपण एकतर कपाशी लागवडीच्या वेळेला खत दिले किंवा कपाशी साधारण महिन्याभराची होती त्यावेळेस दिले, म्हणजे आता एक महिना दीड महिना त्यानंतर निघून गेलाय आणि आता खऱ्या अर्थाने कपाशीला काही ना काही लागतंय आणि ते लागत असताना ते पोचण्यासाठी आपल्याला अन्नद्रव्य देणं गरजेचं आहे.
बरोबर. बरोबर.
मग अशा वेळेस आपण सगळ्यात लवकर लागू होणारं अन्नद्रव्य जसं की 24-24-0, त्यानंतर युरिया मिळणं अवघड आहे, परंतु युरिया नसेल तर अमोनियम सल्फेट आणि त्याच्या जोडीला मॅग्नेशियम, हे जर आपण वापरलं तर कपाशीला ते त्वरित लागू होईल आणि ते लागू झाल्यामुळे कपाशीला जी काही ताकद मिळायला पाहिजे ती मिळेल आणि बोंडगळती किंवा जी काही पातेगळे तर ती आपली कमीत कमी होईल.
हं. हं. बरोबर.
तुम्ही प्लॅनोफिक्स वगैरेचा जो वापर करता फवारणीतून तो करू शकता, परंतु अन्नद्रव्य जर दिलं तर ही समस्या तुम्हाला फारशी जाणवणार नाही पातेगळीची.
बरोबर.
असं.
आणि मला वाटतं जर ह्या पद्धतीने जर आपण नियोजन केलं तर जो आपला पहिला टप्पा आहे, जो बोंडाळी आणि पाते लागण्याचा जो टप्पा आहे, त्यातून आपण आरामात पुढे निघू.
हो. हो.
पण ह्या वर्षी आणखीन एक आहे की आपला जो पूर्व हंगामी पाऊस आहे तो लवकर आलाय, यंदा पावसाळा पण बऱ्यापैकी चांगला पडलाय.
हो. हो.
तर कुठं ना कुठं आमच्या मनात ही शंका आहे की ऑक्टोबर हीट आहे ती वाढणार आहे आणि ज्यावेळी उष्णता वाढते तेव्हा पांढऱ्या माशीचा अटॅक फार मोठ्या प्रमाणावर येतो.
बरोबर, फार मोठा येईल.
तर त्या पांढऱ्या माशीच्या नियोजनासाठी आतापासून जर आपण विचार केला तर त्यासाठी काय करावं लागेल तेजस?
जी आता म्हणजे ऑक्टोबरला हीट वाढते, भाद्रपदलाही वाढते, भाद्रपदला त्यानंतर ऑक्टोबरला अशी दोन वेळा तिची चान्स आहे आणि दोन्ही वेळेला बोंडअळीचा प्रादुर्भाव आणि पांढरी माशी अशा दोन्ही समस्या कपाशीमध्ये जाणवतील.
बरोबर. बरोबर. बरोबर.
जर पूर्णच पाऊस उघडला तर कदाचित फुलकिडे परत अजून पुढे राहतील, जर पाऊस थोडाफार पडला तर फुलकिडे जातील आणि पांढरी माशीची समस्या येईल.
बरोबर. हं.
आता या अवस्थेमध्ये ज्यावेळेस आपलं गृहीत धरा की आपल्या कपाशीला खाली 4-6 बोंड लागलेली आहेत आणि बऱ्यापैकी फुले, आता नवीन पाते लागली नाही लागली तर काय फरक पडत नाही, कदाचित आपण शेंडा खोडलेला असेल पाते थांबवू शकतो किंवा वाढ नियंत्रकाचा वापर करून जसं की चमत्कार आहे किंवा लिओसिन आहे तर त्यांनी आपण वाढ थांबवलेली असते, नवीन पाते वगैरे लागण्याची आपल्याला गरज वाटत नाही आणि ती वाटू पण नाही, एवढी याची गरजच नसते.
हं. बरोबर. हं. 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 हं.
खालच्यांची चांगली पक्वता हवी सुरुवातीला लागलेली बोंडाची, तर त्याच्यावर लक्ष देतो.
हं.
मग आता जर पांढरी माशी आली तर त्यावेळेस आपल्या कपाशीचं पान एकदम रट झालेलं असतं, म्हणजे काय म्हणतो त्याला रफ झालेलं असतं, त्यातून कोणतेही कीटकनाशक लवकरात लवकर शोषून घेण्याची त्याची क्षमता संपलेली असते आणि त्यावेळेस मग प्रभावी तुम्हाला Polo जे सिंजंटाचं आहे किंवा पेजर जे धानुकाचं आहे तर ते खूप चांगलं काम करतं.
हं. हं. बरोबर. हं. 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 बरोबर.
जो डायफेन्थुरॉन त्यामधला घटक आहे तर तो तिथं प्रभावी ठरतो आणि तो जो त्या पद्धतीचे जे कीटकनाशक आहे ते तिथं पानामध्ये चांगल्या पद्धतीने शोषले जातात.
हं. हं.
त्यामुळे आपल्याला पांढऱ्या माशीचं जर त्यावेळेस व्यवस्थापन करायचं असेल तर आपल्याला सगळ्यात प्रभावी असा उपाय हा Polo असू शकतो असं माझं मत आहे.
बरोबर.
आणि त्याचा आपल्याला जास्तीत जास्त कालावधीसाठी परिणाम मिळतो.
पांढऱ्या माशीचे नियंत्रण मिळतंच मिळतं. काही प्रमाणात जर लाल कोळी असेल तर त्यावरही ते काम चांगल्या पद्धतीने करतं.
बरोबर. ज्यावेळी आपण पांढऱ्या माशीचं नियोजन करतोय त्यावेळी काय होतं, बऱ्याच वेळा ती पांढरी माशी जेव्हा सुरुवातीला येते, जेव्हा कमी अटॅक असतो त्यावेळी ती रस शोषायला चालू करते आणि त्याच्यामध्ये कुठं ना कुठं आपलं झाड वीक पडतं.
हो हो, चालू करते. हो,
मग अशा परिस्थितीमध्ये त्यावेळी कुठल्या खताचा वापर केला पाहिजे जेणेकरून आपली बोंड जी आहे ती पोसायला मदत होईल, प्लस त्याच्यामुळे आपल्या बोंडाचे साईज वाढायला मदत होईल?
हां, आता जो मुद्दा तुम्ही सांगितला की पांढरी माशी ही एकमेव कीड आहे का जिथं आपल्या जे कपाशीचं जे काही धाग्याची गुणवत्ता आहे ती कमी करण्याची क्षमता पांढऱ्या माशीची असते.
बरोबर. हं. बरोबर.
आणि जे बोंड आपण म्हणतो ना वेचायला सोपं जात नाही, का बोंड सहजासहजी वेचता येत नाही, तर ती जी काही समस्या आहे तर जितका पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव वाढेल तितकी ती समस्या आपल्याला जास्त आहे.
हं, हं. बरोबर. हं. बरोबर, बरोबर.
त्यामुळे पांढरी माशी वाटते तितकी सोपी नाही, किंवा तिच्यामुळे आपल्याला कदाचित वाटत असेल आपल्या कपाशीला काय होणार आहे, पानच खराब होतील, तर तसं नाही.
हं. हां. बरोबर.
पानं पांढऱ्या माशीमुळे जो काही चिकट स्राव येतो त्याच्यावर सुटी मोल्ड डेव्हलप होतो, तो डेव्हलप झाल्यामुळे पानांचं अन्ननिर्मिती कमी होते, त्याचा परिणाम बोंडावर होतो.
बरोबर. हं.
बोंडामध्ये धाग्याची गुणवत्ता, धाग्याची लांबी आणि कपाशी वेचण्याचं जे काही सोपं जातो तर ते राहत नाही आणि हा सगळा प्रादुर्भाव पांढऱ्या माशीमुळे होतो.
हं. हं. बरोबर.
मग जर पांढरी माशीने काही प्रादुर्भाव केलाय तो आपल्याला भरून काढायचा आहे तर बुरशी कीटकनाशकाचा वापर आपण केलाच केला जेणेकरून पांढरी माशी कमी होईल.
हं, हं.
पण त्याच्या जोडीला आपल्याला जर चिलेटेड मिक्स मायक्रोन्युट्रिएंट किंवा झिंक हा जर घटक वापरता आला, 13-0-45 यासारखं विद्राव्य खत जर वापरता आलं तर त्या फवारणीमध्ये आपण त्याचा नक्की विचार करू शकतो, जेणेकरून आपल्याला कपाशीचं उत्पादनही वाढवता येईल आणि कपाशी गुणवत्ताही टिकवता येईल.
हं.
पांढरी माशीचं नियंत्रण होत असताना आपल्याला ही फवारणी घेणं गरजेचं आहे, कारण त्या परिस्थितीमध्ये आपण कदाचित खालून खत देणं तितकं सोपं नसेल.
हं. बरोबर.
ज्यांच्याकडे ठिबक आहे ते ठिबक व्यवस्थापन करू शकतात, पण फवारणी करणाऱ्याला 13-0-45 हा घटक किंवा चिलेटेड मिक्स मायक्रोन्युट्रिएंट किंवा चिलेटेड झिंक हा घटक संयुक्तिक राहील.
हं. हं. आणखीन एक समस्या आपल्याला शेतकरी मित्रांनो त्यावेळी होते. काय होतं की ज्यावेळी भाद्रपद संपतो त्याच्यानंतर बऱ्याच वेळेला वळवाचा पाऊस जो आहे तो बऱ्याच ठिकाणी चालू, परतीचा मान्सून चालू होतो आणि ज्या आपल्या मराठवाडा आणि विदर्भातल्या भारी जमिनी आहेत जिथं जर पाऊस झाला तर बऱ्याच वेळा कपाशीचं लॉजिंग होतं आणि जर आपल्याकडे जर वेळ असेल, असं वाटतं की अजून आपल्याला आंतरमशागत करता येत असेल, जे लोक 45 दिवस ते साधारणतः 65-70 दिवसापर्यंत आहेत, ज्यांची रानं झाकाळलेली नाही आहेत अजून, तर त्यांना आम्ही जरूर आश्वासन देऊ की तुम्ही एक बांधणी करून घ्या, जेणेकरून जो आपल्याला पुढे येणारी समस्या आहे त्याला आता आपल्याला कंट्रोल करता येईल आणि त्या हिशोबाने जे नुकसान होणार आहे, कारण जेव्हा बोंड जमिनीला लागतं त्यावेळी त्या बोंडावरती डॅमेज चालू होतं, ते बुरशी चालू होतं आणि त्यानंतर आपल्याला त्यातून कपाशी मिळत नाही.
हो, चालू होतो परतीचा मान्सून, बरोबर. हो, बरोबर. हो, बुरशीचे वगैरे, हा मातीतून, बरोबर. हो,
त्यामुळे जर आपली जर पडझड थांबली तर आपल्या बऱ्यापैकी नुकसान टळू शकतं. आता तेजस, हे तर झालं आपण पांढऱ्या माशीचं नियोजन केलं, त्याच्यानंतर आपल्याला काही खताचं किंवा मॅनेज करायचं का?
हो. नाही, त्यानंतर आपल्याला बऱ्यापैकी बोंडसड समस्या येते किंवा दह्यासारखा रोग काही काही वाणांमध्ये, आणि जिथं जे वाणांचा हाय पोटेन्शियल म्हणजे उत्पादन देण्याची क्षमता जास्त आहे तर तिथं दह्या हा बऱ्यापैकी आढळतो.
बरं. हं. हं. हं.
मग आपण जी शेवटची फवारणी करतोय पांढऱ्या माशीसाठी, जसं की Polo किंवा आपण पेजरचा वापर करतोय, तर त्या फवारणीमध्ये त्याच्या व्यतिरिक्त आपण पायरिप्रॉक्सिफेन आणि डायफेन्थ्युरॉन एकत्र असणारे घटक बाजारात मिळतात, त्याचाही उपयोग करू शकतो.
हं. हं. हं.
किंवा पायरिप्रॉक्सिफेन बायफेन्थ्रिन घटक असणारी बाजारात घटक आहेत, तर त्याचाही उपयोग करू शकतो.
हं.
पण तो करत असताना एखादं बुरशीनाशक, मग अगदी स्वस्तातलं द्यायचं तर रोको यासारखं बुरशीनाशक, त्याहून थोडंसं म्हणजे काय म्हणतो ना महागडे आहे तर मग ते रिडोमिल सारखं बुरशीनाशक आणि अतिशय प्रभावी, जास्त दिवस कालावधी, जास्त कालावधीसाठी परिणाम देणारं, मग त्या परिस्थितीमध्ये आपण कदाचित कस्टोडिया किंवा Amestar टॉप यासारख्याची निवड करू शकतो.
हं. हं. हं, हं. हं. हं.
फक्त काळजी एवढीच घ्यायची, कस्टोडिया, Amestar टॉप हे जे घटक वापरतो त्यावेळेस आपला सूर्यप्रकाश चांगला असावा आणि ढगाळ वातावरण कमीत कमी असावं, म्हणजे याचा आपल्याला परिणाम येतो चांगला मिळतो.
बरोबर.
तर अशा पद्धतीने जर फवारणी केली तर मला असं वाटतं की कीड मधून तर पीक मुक्त होईलच होईल, पण रोगांची समस्या आपल्याला टाळता येईल आणि बोंडांची गुणवत्ता किंवा कपाशीचं उत्पादन आपल्याला वाढवतं.
हं. हं. बरोबर. तर लक्षात ठेवा, आता ज्या इथून पुढे ज्या कपाशी शेतकरी त्यांच्यासाठी 3 फवारण्या करायच्यात.
हो,
पहिली फवारणी जर तुमचा कपाशी जर 45 ते 60 दिवसाच्या मध्ये असेल तर आपल्याला Ulala चा स्प्रे घ्यायचा आहे, जेणेकरून आपण जी माव्याची समस्या आहे त्याच्यावरती कंट्रोल करू शकतो.
बरोबर. हो,
ज्या शेतकऱ्यांचे पाते लागायला सुरुवात झाली आहे त्यांनी प्रोफेनोफॉसचा पहिला हात घ्यायचा आहे, जेणेकरून जे सुरुवातीला जे बोंडाळी जी अंडी घालणार आहे त्याच्यावरती कंट्रोल होईल.
बरोबर. पात्यामध्ये अंडी घालणारे, हां,
त्याच्यानंतर साधारणतः 15 दिवसानंतर जेव्हा पात्यांचं रूपांतर फुलांमध्ये होईल अशा वेळेला आपल्याला Ampligoचा स्प्रे घ्यायचा आहे, जेणेकरून जर एखादी जर शिल्लक राहिली असेल पहिल्या स्प्रेनंतर तर त्याच्यावरती कंट्रोल होईल आणि त्याच्यातून आपल्याला बोंडाळीपासून पूर्ण संरक्षण मिळायला मदत होईल.
हो, बरोबर. वाचवतात.
ते झाल्यानंतर ज्यावेळी आपली कपाशी साधारणतः 90 दिवसाची असेल, ज्यावेळी त्याच्यावरती पांढऱ्या माशीचा अटॅक होतो त्यावेळी तुम्हाला डायफेन्थुरॉन म्हणजेच Polo चा हा स्प्रे घ्यायचा आहे, जेणेकरून आपण त्याच्यावर येणारी जी पांढरी माशी त्याला कंट्रोल करू शकू.
हो, पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव. हो, हो, हो,
आणि त्याच्याबरोबरच आपल्याला एखाद्या बुरशीनाशकाचा स्प्रे घ्यायचा आहे, ज्यामुळे आपल्याला जे बोंडसड आहे किंवा जे दह्यासारखे रोग आहे त्याच्यापासून संरक्षण मिळणार आहे.
घ्यायचं नक्कीच.
तर तेजस, हे जर पूर्ण केलं तर मला वाटतं आपले जे कपाशीचे शेतकरी आहेत ते एकदम समाधानी राहतील.
समाधानी राहतील, सगळे कीड रोगातून मुक्त राहतील. आपण जे शेड्यूल सांगितलं त्या शेड्यूलमध्ये फक्त एक ॲड करेल की सापळे आता जाऊन लगेच सापळ्यांचं नियोजन करा.
बरोबर.
सापळ्याच्या बाबतीत शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की आम्ही सापळे लावले तर शेजारच्या शेतातील कीड आमच्या शेतामध्ये येईल.
बरोबर.
तर मित्रांनो, सापळ्याचे उद्देश 2-3 असतात. तुम्ही सुरुवातीला कमी सापळे लावले तर त्याचा उद्देश एकच होतो की आपल्या प्लॉटमध्ये ती कीड येते का नाही येते हे फक्त लक्ष ठेवण्यासाठी तो सापळा मदत करतो.
हं. हं.
किती त्या सापळ्यात किडे अडकले त्यानंतर आपण फवारणीचं नियोजन करायचं त्यासाठी होतं.
बरोबर.
खूप मोठ्या प्रमाणात सापळे लावले तर आपल्या शेतामध्ये असलेली कीड नियंत्रणासाठी त्याचं थोडंफार काम होतं.
बरोबर.
आणि जे आपले आसपासचे शेतकरी बांधव आहे, म्हणजे पूर्ण गावाने किंवा पूर्ण त्या वस्तीने किंवा त्या विभागाने जर निर्णय घेतला आणि मास ट्रॅपिंग म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात सापळ्यांचं नियोजन केलं तर नक्कीच आपल्याला ह्या ज्या काही समस्या असतात ज्या गुंतागुंतीच्या, जशी की बोंडाळीची, तर त्या आपल्याला कायमस्वरूपी घालवता येतील.
हं. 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 हं.
त्यासाठी सापळे लावणं फार महत्त्वाचं आहे आणि त्याचा आपण नक्की विचार करायचा.
आणि लक्षात ठेवा, बांध हा फक्त माणसांना दिसतो, किडींना दिसत नाही.
किडींना नाही दिसत.
<laughs> त्याच्यामुळं तुम्ही असा विचार करू नका की मी जर सापळे लावले तर शेजारच्या शेतातली कीड माझ्या शेतात येईल.
<laughs> हो,
जर तुम्ही ते सापळे नाही लावले तर 100% येईल आणि तुम्हाला ती कळणार सुद्धा नाही.
ही कळणार नाही.
त्यामुळे जर सापळे लावले तर आपल्याला त्याची माहिती होईल आणि त्या हिशोबाने आपण स्प्रे घेऊ शकतो.
हो, नक्की, बरोबर.
तर तेजस, मला वाटतंय ह्या पूर्ण प्रोसेसनी शेतकऱ्यांचं कापसाचं उत्पन्न वाढायला मदत होईल.
उत्पन्न वाढायला मदत होईल आणि निरोगी आणि दर्जेदार असं उत्पादन आपल्या शेतकऱ्यांना मिळेल. तर अशीच जी काही माहिती आहे आपण कपाशी किंवा इतरही पिकांविषयी शेतकरी बांधवांना देत राहू. मित्रांनो, जसं मागील व्हिडिओमध्ये आपण कमेंटच्या माध्यमातून विनंती केली होती, तर अशी कमेंट करून आम्हाला तुम्ही विनंती करा की आपल्याला कशा पद्धतीची माहिती किंवा कोणत्या विषयाची माहिती वर चर्चा हवी, नक्कीच आम्ही तो देण्याचा प्रयत्न करू. आणि अजूनही आपण जर Lokshivarच्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ आपण लाईक करा आणि आपल्या कपाशी उत्पादक जे काही शेतकरी बांधव आहेत त्यांना जरूर शेअर करा. तुर्तास थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.